नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत तपास पथकाचे पोलीस हवालदार तुषार खराडे, पोलीस अंमलदार सुशांत भोसले, सूरज ओंबासे हे दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संगमवाडी येथील दत्त मंदिराच्या मागे दोन संशयित इसम थांबलेले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल आहे. अशी माहिती मिळाल्याने तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस हवालदार तुषार खराडे, पोलीस अंमलदार सुशांत भोसले, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, सूरज ओंबासे, सागर जगदाळे यांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अग्निशस्त्र बाळगणाऱ्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे एक पिस्तूल, एक राऊंड मिळून आले. त्यांचा नाव पत्ता विचारला असता रोहन रमेश पवार, वय वर्ष अठरा, राहणार पगडे वस्ती, पुणे आणि एक विधी संघर्षित बालक असे असल्याचं सांगितलं. सदरबाबत दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी येरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे ऐंशी दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम तीस एक राह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. आरोपीकडून एकूण तीस हजार रुपये किमतीचं एक पिस्तूल, एक राऊंड हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अभिजित उमेश अवचरे, वयवर्ष अठरा, राहणार पिसोळी, पुणे आणि श्याम संतोष गायकवाड, वयवर्ष एकोणीस, राहणार झेंडेवाडी, तालुका पुरंदर, पुणे असे एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आले. गुन्ह्याचा पुढील तपास पथक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील करत आहेत. सदरची कामगिरी श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार श्री विठ्ठल दबडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग श्री रवींद्र शेळके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरवडा छगन कापसे, पोलीस निरीक्षक गुन्हे येरवडा पल्लवी मेहर, पोलीस निरीक्षक गुन्हे येरवडा यांचे मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, मोना सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, सूरज उंबासे, दत्तात्रय शिंदे, प्रशांत कांबळे, सुशांत भोसले, विठ्ठल घुले यांनी केलं आहे.